नमस्कार मित्रांनो, मी घरकामासाठी नवीन बाई घेऊन आहे आणि तिला दिवाळी सणात आनंदी करायचं आहे. मग विचारलं, मी तिला फक्त पैसे द्यावे की काही खास भेट द्यावी किंवा दोन्ही? मी पाहतोय, घरकाम करणाऱ्या बाईसाठी सणाचा आनंद म्हणजे फक्त पैसे नाही, तर आदर, प्रेम आणि कृतज्ञतेची भावना देखील महत्वाची आहे. त्यामुळे मी तुम्हाला विचारत आहे, तुमच्या अनुभवातून सांगाल का, तिच्यासाठी काय गिफ्ट किंवा भेट खूप आनंददायी ठरेल? कधी कधी छोट कार्ड, एक गोड संदेश किंवा लहान गिफ्टही खूप आनंद देतो. काही लोक फळांचा थाळा देतात, काही खास मिठाई, काही ज्या वस्तू रोज उपयोगी येतात त्या देतात. मला तुमच्या अनुभवावरून सर्वात योग्य आणि खास उपाय हवा आहे. तुमची मदत फार उपयुक्त ठरेल. कृपया तुमच्या कल्पना आणि सूचना येथे शेअर करा, जेणेकरून माझ्या बाईची पहिली दिवाळी खास आणि स्मरणीय होईल.